श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. ग्रहांचा अधिपती मंगळ ग्रह आठवड्यातून दोनदा भ्रमण करत आहे आणि या द्विगुणामुळे तीन राशींचे भाग्य बळकट होणार आहे. पहिल्यांदा मंगळाने आपली Rashi बदललेली आहे आणि आता तो आपल्या नक्षत्रात भ्रमण करणार आहे. मंगळ हा धैर्य, ऊर्जा, शौर्य, भूमी आणि शक्तींचा ग्रह मानला जातो. ऑक्टोबरच्या अखेरीस आणि नोव्हेंबरच्या सुरुवातीला मंगळाच्या स्थितीत होणारे बदल मनोरंजक आहेत आणि प्रत्येकाच्या जीवनावर त्याचा परिणाम होईल. ग्रहांचा अधिपती मंगळ ग्रह आठवड्यातून दोनदा भ्रमण करत आहे आणि या द्विगुणामुळे तीन राशींचे भाग्य बळकट होईल. प्रथम मंगळाने आपली Rashi बदललेली आहे आणि आता तो आपल्या नक्षत्रात भ्रमण करणार आहे. त्यातील पहिली रास आहे वृश्चिक. मंगळ ग्रह 27 ऑक्टोबर 2025 रोजी वृश्चिक राशीत प्रवेश केला आणि आता 1 नोव्हेंबर 2025 रोजी पुन्हा प्रवेश करेल आणि पुढे अनुराधा नक्षत्रात प्रवेश करेल, जिथे तो 18 नोव्हेंबरपर्यंत राहील. फक्त एका आठवड्यात मंगळाचे दोनदा होणारे भ्रमण तीन राशींसाठी खूप शुभ ठरू शकते. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशींसाठी मंगळाचे द्विगोचर करिअरमध्ये प्रगती आणेल. पदोन्नती आणि पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. पद आणि प्रभावासोबत जबाबदाऱ्या वाढतील. व्यावसायिकांना नवीन सौदे मिळू शकतील. संपत्ती वाढेल. घरात आनंद राहील. तिसरी रास आहे मकर. मंगळाचे हे द्विभ्रमण मकर राशींच्या राशींसाठी शुभ परिणाम देईल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. अडकलेले पैसे परत मिळाल्याने दिलासा मिळेल. करिअरच्या नवीन संधी निर्माण होतील. व्यवसायात भरभराट होईल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. नातेसंबंध दृढ होतील. काही चांगली बातमी मिळू शकते. चौथी रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना 18 नोव्हेंबरपर्यंत उत्साहाचा काळ अनुभवायला मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान बळकट होईल. नवीन स्रोतांकडून पैसा येईल. नशिबाने प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि आदर वाढेल. तर मंगळाच्या स्थितीत होणारे बदल मनोरंजक असल्याने प्रत्येकाच्या जीवनावर त्याचा परिणाम होणार आहे.